नमस्कार, मी प्रियंका पाटील तुमचं सर्वांचं Sushama Gawand या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज संकष्टी आहे आणि तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आरुषचा बड्डे पण आहे आणि आज नवीन गाडीसुद्धा येणार आहे. आमचे काका गाडी घेत आहेत. तर ही गाडी आमच्या घरातली दुसरी गाडी आहे, म्हणजे पहिली आमची फोर व्हीलर होती, त्याच्यानंतर आता काका फोर व्हीलर घेत आहेत. तर खूप खूप असा आनंद होतो आहे. तर काकांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि आता आपण ती गाडी घ्यायला चाललो आहे. तर चला आता तिथे जाऊन आपल्याला एक करायचं आहे की म्हणजे काकींना आणि आरुषांना काहीच माहीत नाही आहे आणि फक्त आम्हालाच माहिती आहे. तर आम्ही तिथे जाणार आहोत आणि मग नंतरला आपल्याला तिथे त्यांना जाऊन असं विचारायचं आहे की गाडी कुठली बघायची वगैरे, या टाईपमध्ये थोडासा प्रँक करायचा आहे. काकांनी त्यांच्यासाठी surprise ठेवलं आहे. तर चला आता जाऊन आपण तिथे त्यांची रिॲक्शन बघूया. तर चला आता आम्ही शोरूमच्या बाहेर आलेलो आहोत. सध्या आम्ही दोघंच आलो आहे, मम्मी पप्पा नंतर पाठवून येतील. आता काका काकी पण येत आहेत.
अरे गाडी कुठली पाहिजे बोल. अरे कुठली गाडी लवकर बघ, हे बघ एवढ्या गाड्या आहेत, सांग लवकर कुठली पाहिजे.
फोर सीटर पाहिजे की
सांग लवकर कोणती पाहिजे. अरे आरुष तुला कोणती पाहिजे गाडी? आरुष बर्थडे तुझा, happy birthday Aarush, happy birthday.
झाली गाडी गेट झाला, गेट पास झाला.
सगळं आलेलं आहे.
डॉक्युमेंट बघितला काय? हॅलो,
आता कुठली गाडी असेल? अरे कुठली गाडी असेल आता विचार कर. अरे कुठली गाडी असेल, चल बघ, चल आता गेस मार कुठला तरी, इथं आहे की बाहेर आहे? अरे रडते का? ए अरे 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 डोळ्यातून पाणी येतंय का?
नाही. हा,
सांगते काय आज तुला?
आम्ही मॉलला फिरायला आलोय.
अरे पण आज तुला जरा चांगला ड्रेसिंग मला होता ना कसं भाई.
मॉलला फिरायला आलोय तरी मी शेट बरोबर येणार होतो.
त्याच बोलत आई शेट घुंगराले बॉल मग एरवी तू ही शर्ट शिवाय फिरत नाही भाई ना.
शर्ट तरी घालायला पाहिजे.
आज बघा
अरे मी कामावर तुम्हाला फक्त यांचे वाटतं हे बाकी इतर ठिकाणी वाटत.
अरे पण तू आज भाई मला माहिती नाही असं.
बाहेरच घेऊ आपण.
काकी काय डोळ्यातून अश्रू का दिसतात? अरे इकडे तर या, पण आता तू गाडी तर बघूया कुठली गाडी असेल. चल आपण बघू ना कुठली असेल. ही असेल, कोणती असेल?
माहित नाही. माहित नाही.
ही असेल.
माहित नाही.
कुठली वाटते तुला? बाहेर बघू चल आपण, बाहेर आहे का कुठली?
तू सांग, नंतर मी सांगन.
कुठली असेल
तू सांग, मी नाही सांगत. तू सांग.
बघ कुठली. हे बघ तुला सांगते बघ, या दोन नाहीत ना व्हाईटवाल्या, त्यातून कुठली तरी एक आहे. या दोन व्हाईटवाल्या, पण कलर येऊ नाही. हा कुठली असेल?
माहित नाही.
अरे एक हे तर मार, कुठली असेल सांग.
तू सांग. तू सांग.
या दोन मधून चल मी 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 सांगते, चल बघ.
कुठली?
ज्याला रेड कलरचं काहीतरी लागलं ती वाली.
ती.
कुठली वाली आहे? कुठली आहे? रेड जिला काहीतरी आहे बघ, रेड कलरचं ती गाडी आहे, पण कलर येऊ नाही व्हाईटवाला, कलर दुसरा आहे.
मग कुठला?
हे बघ यो असा असामध्ये पण डार्क आहे.
ग्रे. ग्रे.
ओके बेटा, प्रँक किया है यहाँ पे.
ओके.
ही यांना पण नव्हता माहिती, मलाच माहित होतं फक्त, मला आणि काकी.
यांना. मम्मी मला बोललेली.
मम्मी बोललेली तुम्हाला, मम्मी बोललेली, पण मी मम्मीला सांगितलं, पण नंतर कॅन्सल केलं झालं बोललो.
होता.
ते जरा सरप्राईज होता, सरप्राईज. कुठले समजली गाडी? अरे आता रोज फिरायला जाईल कुठेतरी, रोज गाडी घेऊन. आरुष आणि आरुष नाही होते ते आपण क्रॉप हे करू.
ते व्हिडिओ
अरे नुसती फिरायला मम्मीला घेऊन. ए या बघा, या कुठली गाडी. आता एवढे समोर आलं होतं तर तुम्हाला समजेलच ना. दे हार दे होती त्यांना. हार थांब.
नाही.
काकी काय होतंय मग?
काय नाही.
आवडली ना गाडी? बस मग. अरे कुठे जाणार पण आता? चला एकविरा गाडी घेऊन.
दीदी दीदी तुझा मोबाईल आहे ना?
इथे काय आरुष आणि आरुही असं नाव का?
ना नाव नको.
काकींचं नाव
नको ना माझा.
बाबा
बाबाचा टाकलं तर लोकांना वाटेल खरोखर बाबाची.
हा बरोबर आहे.
का नाही? मेला
भावेशी आली, भावेशी आली असं वाटेल.
हा ना मेला तुमची ना माय का
श्याम्स कार. अरे खुश दिसतेस खूप.
थांबा, बाजूला बाजूला.
बलकी वाटतेस ती गाडी ना,
चला आता गाडी घरी येत आहे.
चालेल, ते बघू तर आपण नंतर गेल्यावर.
पण ते आपण ते लवकर पोचतील,
नाही पण सीएनजी टाकायला असतं तर ना.
टाइम जाईल मग.
आणि मावणार नाही.
चला तर काकी पण आपल्या सोबत आहे.
टेम्पो काराला लागेल.
कसं वाटते काकी, नवीन गाडी आली आहे?
छान वाटत.
तर चला आता गाडी घरी घेऊन चाललेलो आहोत. आम्ही दुसऱ्या गाडीत आहोत, गाडी आपली नवीन पुढे गेली आहे. तर चला आता घरी जाऊन पूजा करूया.
पुढे तुझं
काय करा,
रे.
सर्व्हिसिंगला झाली 2 महिने, सुट्टी होती ना,
काय गाडी?
लावू ना
तिन्ही गाड्या आल्या सर्व्हिसिंगला.
नक्की बर्थडे कोणचा आहे?
आरुष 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 आहे बघ ना.
इकडे बघ.
दीदीचा आहे का तुझा आहे?
दीदीचा कोण करते आता? दीदीला ओवालते.
आम्ही दीदीला सोडू.
इकडे वर, इकडे वर, इकडे वर, वर वर वर.
आता ताट दे, आरुकडे ताट दे.
अरे अरे चाकांना
नया है माणूस, नया है.
तिकडून गोल गोल फिरून जा, तसेच जा, गोल गोल फिरून जा.
तिकडून ये, टाकावर टाकून ये.
चाकांवर टाक सगळ्या.
दरवाजा उघडला का?
हा हा करा.
अगरबत्ती वर आणि इथं मग लावायला.
पहिले हलत लावलं पाहिजे होतं.
काका लावा गाणी. आता निघणारच आहे त्या.
बोनट उघडून नव्हतं या करायचं.
हा तिथं
तिथं पण थोडासा.
मग याला इंजिनला ना.
इंजिन पहिले इथं करू, मग नंतर बोनट. अरे एक एक तू आयो एक करू दे, मग 5 जण होते.
दीदी.
नारळ कुठे ठेवला?
नारळ पप्पांजवळ आहे ना.
हाय हाय.
एकटा आहे मला, एकटा आला परत सगळी जण बोलतील एकटाच.
चलो बाय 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 बाय.
चालेल चालेल.
चला तर आता काका काकी पण गेलेले आहेत. गरम खूप होतं हल्ली, 2 दिवस झाले पाऊस पडतोय पण गरम एवढा होतोय की बापरे. आणि गाडीचं छान असं पूजन झालं. पुन्हा एकदा काका काकींना खूप खूप अभिनंदन.